विधानसभेला जयकुमार गोरे विरुद्ध अभय जगताप लढत होईल का? मी राजकारणात आलोय, तुझी माझ्याशी गाठ आहे, अभय जगतापांचा आमदार जयकुमार गोरेंना इशाराच. सध्या माण खटावचे भाजपचे विद्यमान आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्याचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्यामध्ये टीकास्त्र सुरू आहे. अभय जगताप यांनी एक आठवड्यापूर्वी घेतलेल्या मर्सिडीज कारमुळे आमदार जयकुमार गोरे यांनी त्यांच्यावर टीका केली. त्यानंतर अभय जगताप यांनीही आमदार जयकुमार गोरे यांना त्याच भाषेत प्रत्युत्तर देत राजकारणात तुझी माझ्याशीच गाठ आहे, आता तुला सुट्टी नाही या भाषेत सरळ सरळ इशाराच दिलाय. आमदार जयकुमार गोरे यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करताना असे म्हटले होते की वरकुट्याचा गडी म्हणतोय की माझ्याकडे लय पैसे आहेत, मी निवडणूक लढवणार आहे. त्यानं अलीकडे एक मर्सिडीजची एक गाडी घेतली जी माझ्याकडे सात वर्षापूर्वीपासून आहे. त्याने एक गाडी घेतली, अशा चौदा गाड्या माझ्याकडे. एक गाडी घेऊन सगळीकडे फिरवते आणि सगळीकडे नारळ फोडते, कार्यकर्त्यांना बोलवते आणि पेढा देते. त्यानंतर अश्लील भाषेत साल्या या शब्दाचा वापर करून तू गाडी घेतली, तू बसणार आहे, तू फिरणार आहे आणि समोरच्या माणसाला काय गाडी घेतली म्हणून हिणवतोस काय, तुझ्यात हाय ना दम, सगळ्यांना एक एक गाडी घेऊन टाक. अशा प्रकारे आमदार जयकुमार गोरे यांनी अभय जगताप यांच्यावर वैयक्तिक टीका केली होती, तसेच अनिल देसाई यांच्यावरही टीका केली होती. त्यानंतर सोशल मीडियावर तसेच व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ भलताच व्हायरल होऊ लागला. त्यानंतर सर्वसामान्य लोकांनी या व्हिडिओवर कमेंट करायला सुरुवात केली. काही जण म्हणाले गाडी घ्यायची का नको, काही जण म्हणाले गाडी घेणं ज्याच्या त्याच्या अवकातीचा आणि वैयक्तिक विषय, काही जण म्हणाले गाडी तर सर्वजण घेतात, त्यात काय एवढं नवल. परंतु या लोकांच्या प्रतिक्रियेवरून एवढं मात्र कळतंय की आमदार जयकुमार गोरेंचं अभय जगतापांच्या प्रत्येक हालचालीवर, प्रत्येक घडामोडीवर बारीक लक्ष आहे. आमदार जयकुमार गोरे यांना अभय जगतापांनी घेतलेली गाडी पचनी पडली नाही का? का अभय जगताप त्यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे आमदार जयकुमार गोरे यांना धोका आहे का? अशा प्रकारे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यातच अभय जगताप यांनी बोलताना येणाऱ्या निवडणुकीत तुला माझ्याशी लढावं लागणार अशा प्रकारे इशारा दिल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जयकुमार गोरे विरोधात अभय जगताप असा सामनाही जोरदार रंगू शकतो. आमदार जयकुमार गोरे हे तीन वेळा या मतदारसंघातून निवडून आल्यामुळे त्यांना हा गड जिंकणं फारसं अवघड नाही, परंतु तितकं सोपंही नाही. कारण गेलेल्या लोकसभा निवडणुकीत जनतेचा कौल बघता भारतीय जनता पक्षावर या भागातील जनता नाराज असल्याचं चित्र दिसून येत आहे. तसेच माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणूक लढवत असताना माण खटाव मतदारसंघातून अपेक्षित असं मतदान न झाल्याने जयकुमार गोरे यांना येणारी विधानसभा सोपी नसणार असं चित्र दिसून येत.
तसेच माण खटाव मतदारसंघात आमदार जयकुमार गोरेंनी केलेली विकास कामे व पाण्यासाठी दिलेले योगदान, त्यातच गावागावात सुरू असलेले पाण्याचे टँकर हे वास्तवही नाकारू शकत नाही. त्यातच अभय जगताप यांनी लोकसभे अगोदर राजकारणात एंट्री करून जोरदार चंग बांधला होता. गावागावात त्यांनी तरुण युवकांना सोबत घेऊन केलेली कामे, रोजगार मेळावा, महिलांसाठीचे उपक्रम, आरोग्य शिबिर, शेतकऱ्यांसाठीची कामे, कला, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात दिलेले योगदान यामुळे अल्पावधीतच त्यांना सर्वसामान्यपर्यंत पोहोचता आले. तसेच उच्च शिक्षित नेतृत्व, धाडसी नेतृत्व म्हणून सर्वजण त्यांच्याकडे पाहतात. सध्या माण खटाव मतदारसंघातून यावर्षी परिवर्तनाची लाट दिसून येते. त्यामुळे अनेक नेते निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत व तशी जोरदार सुरुवातही केली. यामुळेच यंदा माण खटावच्या जनतेला आमदारकीचा नवा चेहरा मिळणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि अभय जगताप यांनी सुरू केलेली जोरदार तयारी आणि काल पत्रकार परिषदेत आमदार जयकुमार गोरे यांनी केलेल्या टीकेचे प्रत्युत्तर देताना येणाऱ्या निवडणुकीत तुला माझ्याशी लढावं लागणार या एकेरी भाषेत केलेल्या टीकेमुळे, त्या वाक्यामुळे विधानसभेला जयकुमार गोरे विरुद्ध अभय जगताप अशीही लढत होऊ शकते. परंतु लोकसभा आता तर मंडळी, येत्या विधानसभा निवडणुकीत उमेदवार कोण असतील, तुम्हाला कोण आमदार पाहिजे हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
नाही.
माणदेश प्राईमला सबस्क्राईब करा आणि नेहमी अपडेट राहा. तसेच माणदेश प्राईमच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फेसबुक, इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.